मित्रांनो, महेंद्रसिंग धोनी आजही एक चमकता तारा आहे. महेंद्रसिंग धोनी आजही विराट कोहली आणि रोहित शर्माला भारी पडत आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि तुम्ही पण रोहित, विराट आणि धोनीचे चाहते असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, झालं असं की लखनौ विरुद्धच्या सामन्यात चेन्नई सुपर किंगने सुपर जायंटवर विजय मिळवला. या सामन्याचा हिरो ठरला तो म्हणजे कर्णधार महेंद्रसिंग धोनी. या सामन्यात धोनीने सव्वीस धावा केल्या. यासह विकेटच्या मागे एक झेल, एक स्टंपिंग आणि एक रन आउट केला. याच जबरदस्त कामगिरीमुळे त्याला सामनावीर पुरस्कार देण्यात आला. आजपर्यंत महेंद्रसिंग धोनीचा हा अठरावा सामनावीर पुरस्कार ठरला आहे. कर्णधार म्हणून सर्वाधिक सतरा सामनावीर पुरस्कार मिळवणारा धोनी पहिला खेळाडू आहे. त्यानंतर रोहितने एकूण एकोणीस तर कर्णधार असताना तेरा सामनावीर पुरस्कार मिळवले होते. यासह विराटने एकूण अठरा सामनावीर पुरस्कार मिळवले आहेत. त्यामुळे धोनीने वयात देखील सुपरफास्ट कामगिरीने सर्वांना प्रभावित केले आहे. याबाबतीत महेंद्रसिंग धोनीला तोडच नाही असंच म्हणावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.